गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा व्हिडिओ हा मी सकाळी सकाळीच करते आहे. त्याचं कारण हे असंच आहे की नारायणीची दाढ किडलेली आणि आम्ही दवाखान्यात वगैरे तिला नेऊन आणले, पण दाढ काय थोडी दुखायची थांबेना गोळ्या वगैरे घेऊनसुद्धा. तर एक घरगुती उपाय करायचा तर चाललेला आहे. तर दा दाढेतली किडी कशी काढायची, तर ह्याचा मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा ब्लॉग आजचा व्हिडिओ काढत आहे, आजचा ब्लॉग करत आहे. तर चला मग आता सकाळी मी सात वाजता फोन केला होता ताईंना, ते शिका काय शीग असते ती तापण्यासाठी ठेवायची असते, त्यासाठी अगोदर फोन केला. आणि आता झाले असेल तापून पूर्णपणे. तर आता वाजलेले आहेत साडेसात आणि आता निघालेली आहे नारायणी दाढेतले किडे काढण्यासाठी. नारायणीला पण भीती वाटते कशा पद्धतीने काढतील ते, बघू आता काय होते. हो जा तिला घेऊन, ते निघालेले आहेत घेऊन. वीरेंद्र
नको झोपते.
छान.
पोरं बी तशीच.
तिथं कुठं केलं तर व्हिडिओ काय कळा नाही, आता ते केले. तेल आहे का ती?
आपलं कुठे ते
थोडं
माग सरतो तिकडे, हे तर माग सरून बस.
खाली थांबा, तिला काहीतरी आणते मग.
लहान काहीतरी बसायचं ना, पोत पोतात
नाही टाकू काय?
लय वाप तरी घेणार आहे का?
हा, चांगली वाटते.
हा डोळा जाक, डोळा जाकायचा असा आ करायचं.
डोळे जाग, डोळ्यात घेऊन द्यायचं नाही, डोळ्यात घ्यायचं नाही, डोळ्यात दुखतं.
घेते वाप घे सगळी मग
तोंड पुढे घे,
डोळा जाम जा, सगळी हा करून वाप घे.
डोळं उघडू नको.
डोळ्यात जाऊन द्यायची.
तिथे कमळात लय दूर असतो. चांगलं आहे तिथं. घे वाप चांगली.
तोंड खाली काय अजून नाही नाही.
या हे कवा उद्या घे चालला या.
खालचं उन्हात नाही काढायचं, ऊस तेवढं.
काय
वाफ तिकडे चालली अशी, तोंडात जात नाही त्याच्या.
मग घेते का ती? घ्यायला लागते बाळा.
खाली घे, खाली घे तोंड अजून. डोळं उघडू नको.
आणि वायशात तेल वतून आण गं बाई. कमी पडलं.
उठ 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 नारायणी नारायणी.
थांब थांब बाळा थांब, उन्हातलं काढलंय काढ.
काय जाणवलं का? चांगलं तोंडात असं हवा वाढायची, हवा वाढायची, वाढायची का हवा वाढायची.
वाफ घ्यायची वाफ. हम्म वाफ घ्यायची सगळी तोंडात डोळे.
डोळं झाकायचं ना, वाफ घे, वाफ घे म्हणजे तो काय तिथे राहील.
हे बघ आता बघ वाफ कशी.
तोंड घे पुढं, घे पुढं तोंड.
हे बघ ती जेवढी वाफ आकर तू वाफ घे चांगली.
खाली वाक, खाली वाक. हा, वाफ घ्यायची सोडायची तशीच, आत घ्यायची सोडायची.
खाली घे ना बाळा मान.
वड वयस नाही तिक बाळा.
काय नाही ग ती गाड घे त्याला काय टवा.
हे बघ, हात हात लावून बघ इथे.
तुला नुसती वाफ घ्यायची.
हे बघ इथं काय का खाली वाक. डोळं फक्त डोळं खाली धरते, डोळं बंदच ठेव ना.
तर ते उन्हातलं चांगलं तापलंय.
इथं इथं हात लावा आणि वर खाली सरक तोंडाच्या हिशोबाने. फक्त डोळं उघडायचं नाहीत.
डोळं झाकायचं.
हा, पडू दे गाण, पडू दे आत ते.
पहिलं नव्हतं टाकलं पण
हा, पडू दे.
पडू दे. तू वाफ घेशील एवढा तुझा फायदा आहे.
हा, वाफ घेत राहू दे. खोकला येईल थोडा, येऊन दे.
येतो खोकला
तर तोंड उघडू नको डोळं.
सोना. हे बघ चांगला आता ये तुला घेता येईल तेवढी घे.
इथं हात ठेवून असं खाली वाक तुझ्या हिशोबाने, खाली वाक.
डोळा जा.
जेवढं खाली घेतलं तेवढं घे.
हम्म आता एकच उन्हातलंय जेवढी वाफ आहे. हे बघ किड, हे बघ किड दिसायला.
वाफ घ्यायची जोरात.
तू वाफ घेशील एवढं तुझा फायदा आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे, काय नाही होत त्याला.
येऊन दे, खोकला येऊ दे.
वाफ नरड्यात जाते. आज चांगला वारा बी शनिवार.
सगळी वाप घे. हम्म.
वाक खाली.
घे घे सगळे शेवटची वाप आहे.
तोंड घे जवळ अजून.
एवढे ठसका
वाप बी सहन होत नाही.
लय लाळ गाळू नको. हे उन्हातलं इष्ट दिसलं का? गाडी गेला गाडी गेला मेलं थक. दिसलं का? तिथं पांढरा आहे का?
हम्म.
किती होता ना
पडले खरंच.
गाडग्याला बोल आता पडली.
ठेव. दिसलं का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एक नऊ नऊ दहा पडले की चांगले.
नऊ नंतर दहा इथं दहा होता, अकरा पडले.
नऊ दहा पडले.
आता आता तू काळजी कर नाही.
पडलं का?
तू काय सात आठ दहा पडले की
भाऊ, हे बियांचं कोंबार आहेत का काय?
कंचा
ही हे बघा, हे बी आहे.
त्याला सांगा.
हे जे बी जरी असलं का नाही, काय झालं तरच बंद करते.
दिसते काय? लांब घे सोड. माझ्या
तर नारायणी दाढेतले किडे काढून आणली आहे. किती किडे निघले?
अकरा बारा निघले.
बापरे, <laughs> एवढे चंच तोंडात ठेवलेत. त्यासाठी
तुझ्या मध्ये सगळ्यांच्याच निघाले.
चॉकलेट खायचं नाही, गोड खायचं नाही, काय साखर खायची नाही, चहा प्यायचा नाही,
तुला मग सांगितलं
काय.
गोड
तर ह्याच्या अगोदर मग दरवाजा लाव. त्याच्या अगोदर मी पाहिलं होतं की धाडेतले किडे फेसबुकवरती पाहिलं होतं काढताना, कुठल्या तरी गावच्या, तर मला गावाचं नाव आठवत नाही आहे, पण तिथे धाडेतले किडे काढताना मी बघितले होते. तर तशाच पद्धतीने त्यांनी काढलेले आहेत. आणि तुला वाफ सहन झाली का?
झाली, पण त्याला थोडासा ठसका लागला.
ते धूर हे करतात ना औषध, ते कसलं सोडलं की मग कांद्याचं
औषध नाही ते, तेल आणि ते कांद्याचं बी असं मिक्स करतात आणि ते दाबवतात आणि मडकं असतं वरती बी असतं आणि खालून ते हे असतं त्याच्यातलं इथं आहे ना बे, तर ते उन्हातलं घालतात, दुसरं वेगळं असतं ते उन्हातलं.
घेतलं का तू ते? घेतलं ना पप्पांनी? आणि धाडेतले किडे काढताना आंघोळ वगैरे करून जायचं नसतं, ब्रश करून जायचं नसतं. तर आपण हां तोंड वगैरे धुवायचं नसतं.
तोंड बीट धुवायचं नसतं.
झोपेतून उठलं की झोपेतून उठल्यानंतरच लगेच जायचं असतं धाडीतले किडे काढण्यासाठी. त्यासाठी ब्रश वगैरे काहीच करायचं नसतं, पाणी वगैरे काही प्यायचं नसतं. तर नारायणी आता झोपेतून उठून डायरेक्ट धाडीतले किडे काढण्यासाठी गेली होती आणि फायनली धाडीतले किडे काढून ती आलेली आहे. थोडासा ठणक वगैरे थांबलाय का?
किंचित दुखतंय, सगळं थांबलं. हा
आम्ही दवाखान्यात वगैरे तिला नेऊन आणली होती, थोडाफार फरक पडला होता, पण काही कालांतराने डॉक्टरांनी सांगितलं की पुन्हा ते दुखणारच आहे. कीड जोपर्यंत दातातली पूर्ण निघत नाही तोपर्यंत, आणि तिचं वय लहान असल्यामुळं तिचे काही दा दाढ आपण काढू शकत नाही, त्यामुळे आता असेच काहीतरी उपाय करत चालढकल करत राहायला हे करायला लागणार आहे. तर अशा पद्धतीने चला म्हटलं एक घरगुती उपायसुद्धा आपण करून बघूया, काय फरक पडला तर पडला.
ते म्हणले आहे थांबतं पण परत काढायला लागत नाही, फक्त ते गोड खायचं नाही म्हणले. माझी चहा सगळं बंद करायचं.
म्हणजे परत नाही ना किडे काढायला जावं लागत.
नाही, चहा फक्त पिला की म्हणजे दाढ दुखते.
तर त्यासाठी गोड वगैरे आता तिला खायला नाही सांगितलेलं, आणि त्यांनी सांगितलं की एकदा किडे काढले की पुन्हा काढायला लागत नाही. जर तुम्हाला अशा पद्धतीने जर दहाडीतले किडे पारंपरिक पद्धतीने काढायचे असेल घरगुती पद्धतीने तर प्लीज मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुम्हाला एखादा व्हिडिओ त्याच्यावरती बनवून दाखवेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देईल, तर प्लीज त्यासाठी कमेंट करा.
त्यांची तर विंगवरून खंडावरून परत त्या लोनवरून येतात माणसं काढायला.
बरेचसे लांबून त्यांच्याकडून माणसं येतात आणि फरक बऱ्याच जणांना पडला आहे. म्हणजे आमचे ते दोन चार एक्सपिरियन्स असे आहेत की त्यांना फरक पडला आहे, तर त्यांचंच ऐकून आम्ही गेलो होतो. नारायणी कंट्रोल करा, बाय नका करू, कंट्रोल करा. चला, तर आजचा जो धाडेवरचा उपाय आहे तो मला वाटलं तुमच्याशी शेअर करा, यासाठी आजचा ब्लॉग केला होता मी. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही आमच्या एरियात जवळपास कुठे राहत असाल तर प्लीज कमेंट करून सांगा. तुम्हाला नक्कीच मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देण्याचा प्रयत्न करेल किंवा त्यांच्याशी त्यांचं एक छोटंसं हे आपण काय म्हणतो की त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे ते त्यांचा एक छोटासा व्हिडिओ मी काढून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर नक्कीच आवडला असेल तर लाईक करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
चला, चॉकलेटं खाऊ नका, गोळ्या खाऊ नका. <clears throat> काय अतिशय गोड खाणारी मुलगी. चला. आणि एक सांगायचं राहिलं की हा उपाय फक्त शनिवारचाच ते करतात. आम्ही आधीमध्ये त्यांना म्हटलं होतं की करा हा उपाय, पण ते आधीमध्ये हा उपाय करत नाही, तर शनिवारचाच हा उपाय केला जातो.